हरे कृष्णा भक्तजनांनो, आज आपण त्या अद्भुत अलौकिक क्षणाची कथा जाणून घेणार आहोत, ज्या क्षणी द्वापरयुगात देवकीच्या गर्भातून परमात्म्याने कृष्णरूपाने पृथ्वीवर अवतार घेतला. हा दिवस म्हणजे भक्ती, प्रेम आणि आनंदाचा महासागर श्रीकृष्ण जन्माष्टमी. या पवित्र पर्वाच्या इतिहासात, मुहूर्तात आणि परंपरांमध्ये दडलेले गूढ आज आपण उलगडून पाहूया. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाला जन्माष्टमी असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म द्वापरयुगात भाद्रपद महिन्याच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्रात झाला होता. त्यानंतर दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्राच्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. दरवर्षी या पवित्र दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या बालरूपाची विधिवत पूजा केली जाते. साल दोन हजार पंचवीस मध्ये भगवान श्रीकृष्णांचा पाच हजार दोनशे बावन्नवा जन्मोत्सव साजरा केला जाईल. मात्र यंदा जन्माष्टमीच्या तिथीबाबत संभ्रमाची परिस्थिती आहे, कारण यावेळी अष्टमी तिथी दोन दिवस आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टच्या रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटे वाजता अष्टमी तिथी सुरू होऊन सोळा ऑगस्ट शनिवारच्या रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटे वाजता संपेल. तसेच रोहिणी नक्षत्र सोळा ऑगस्ट शनिवारच्या सकाळी सहा वाजून सात मिनिटे वाजता सुरू होईल. यावेळी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राचा योग जुळत नाही, त्यामुळे संभ्रम आहे. मान्यतेनुसार ज्या वर्षी अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा उदयतिथीनुसार जन्माष्टमी साजरी करणे अधिक शुभ मानले जाते. म्हणून यंदा सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करणे योग्य राहील. तरी देखील काही ठिकाणी पंधरा ऑगस्टलाही जन्माष्टमी साजरी केली जाईल. पण जितकेही वैष्णव भक्त आहेत, मग ते इस्कॉन मंदिर असो, मथुरा वृंदावन असो, तेथे सोळा ऑगस्टलाच जन्माष्टमी साजरी केली जाईल. कधी कधी अशी परिस्थिती आल्यास काही सण समाजाच्या परंपरेनुसारच साजरे केले जातात. त्यामुळे आपल्या परिसरात ज्या दिवशी जन्माष्टमी साजरी होत असेल त्याच दिवशी आपणही सण साजरा करू शकता. जे लोक पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करत आहेत त्यांनी त्या दिवशी रात्री बारा शून्य चार ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटे या वेळेत पूजा करावी, कारण निशितकाल पूजा मुहूर्त हाच राहील. आणि जे लोक सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करत आहेत त्यांनी दिवसभर उपवास करून रात्री बारा वाजून चार मिनिटे ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटे या वेळेत मध्यरात्रीची पूजा करावी. निशितकाल पूजा मुहूर्ताचा हा शुभ वेळ आहे आणि या वेळेनंतर उपवास सोडू शकता. काही भक्त भगवान श्रीकृष्णांचा जन्म करून रात्रीच व्रत सोडतात, तर काही जण दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारण करतात.
सोळा ऑगस्ट शनिवारला चंद्रोदय रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटे वाजता होईल. या दिवशी सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटे वाजता आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटे वाजता होईल. राहुकाल सकाळी नऊ ते साडे दहा या वेळेत असेल आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पाच मिनिटे ते बारा वाजून छप्पन्न मिनिटे पर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकतीस मिनिटे ते पाच वाजून एकोणीस मिनिटे या वेळेत असेल. जन्माष्टमीच्या दिवशी विशेष शुभ वेळ म्हणजे गोधूळ मुहूर्त, जो सोळा ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटे ते सात वाजून एकवीस मिनिटे पर्यंत असेल. कारण भगवान श्रीकृष्णांना गायींचे फार प्रेम होते, त्यामुळे यावेळी आपण गौमातेची पूजा किंवा परिक्रमा करू शकता. यंदा पंधरा ऑगस्ट शुक्रवारला भद्राही असेल आणि भद्राकाल दुपारी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटे वाजता संपेल. भद्राचा वास स्वर्गलोकात असेल. तरीही अनेकजण भद्राला नेहमी अशुभ मानतात, मग तिचा वास कुठेही असो. त्यामुळे जे लोक पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करत आहेत त्यांनी भद्राकालाचाही विचार करावा. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत निर्जला आणि निराहार उपवास ठेवला जातो. भगवान श्रीकृष्णांच्या जन्माची तयारी केली जाते. झांकी सजवली जाते. लाडू गोपालांची पूजा करून रात्री त्यांच्या जन्मोत्सवाच्या आनंदात त्यांना स्नान घालून पाळण्यात किंवा झुल्यात ठेवले जाते. या दिवशी श्रीकृष्णांना किंवा कान्हीला नवे वस्त्र परिधान करावेत, नवी बासरी आणि मोरपंख द्यावेत, त्यांचा शृंगार करावा, काजळ लावावे आणि दूधभात किंवा माखनमिश्रीचा भोग लावावा, ज्यामध्ये तुळशीचे पान असावे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या नेमक्या सहाव्या दिवशी कान्हाजींची छठी साजरी केली जाते, जी यंदा वीस आणि एकवीस ऑगस्टला साजरी केली जाईल. जे लोक पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी करतील त्यांनी वीस ऑगस्टला आणि जे सोळा ऑगस्टला करतील त्यांनी एकवीस ऑगस्टला छठी साजरी करावी. जन्मानंतर सहाव्या दिवशी जो गुरुवार असेल त्या गुरुवारी छठी करणे विशेष शुभ मानले जाते. प्रिय भक्त हो, जन्माष्टमी हा केवळ सण नाही, तर भगवान श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या आत्मिक नात्याचा उत्सव आहे. भक्तिभावाने केलेली पूजा, उपवास आणि कीर्तन हेच भगवानाला प्रिय आहे. आपण कोणत्याही दिवशी जन्माष्टमी साजरी करा, पण ती श्रद्धेने, प्रेमाने आणि भक्तिभावाने करा, कारण जिथे भक्ती तिथेच कृष्ण. धन्यवाद. जय श्री कृष्ण.